वहिनी यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे. या ठाण्याच्या रणरागिणी आणि महाराष्ट्राच्या लोकनेत्या लोकमाता वहिनींचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत स्वागत स्वागत.
शिवसेना आपली निशाणी. आपल्या सर्वांना व्यासपीठावरच्या सगळ्यांना माझे नमस्कार आणि माझे कार्यकर्ते, माझे सगळे ब-, नंदा बहिणी बिहिणी त्यांना पण माझे आशीर्वाद. मी काय आता राजकारण म्हणजे या लोकांनी सगळं योगेश आणि आपल्या सांगितलं आणि, अं, मनोज दादांनी पण सर्व सांगितलंय, त्यामुळे साहेबांनी काय काय कामं केली आहे हे सगळं माहीत पडलंय. ही खरी गोष्ट आहे हा, ह्याच्यामध्ये काही बदल होणार नाही. साहेब एकदा बोलले की ते करूनच दाखवतात, हे तुम्हाला माहीत असेल ना? हा, म्हणून आता आपल्याला काही बघायचं नाही आहे. जे सांगितलं ह्यांनी, ज्या आपला ज्या आपला योगेश त्यांनी आणि ह्यांनी हा त्यांनी दादानी सांगितलं ते आता सर्व होणार आहे. आणि क्लस्टरचं पण त्यांनी बोलले ते पण सगळं होणार. आता तिकडे, अ, किसननगर वगैरे हे लोक, हे लोकांना त्यांना घरं भेटणार आता इलेक्शन झाल्यावर. आणि त्याच्यानंतर मग इकडे सर्व बोलले ना, इकडचं I T I, Shantinagar, Warlipada वगैरे सगळं सगळं सगळ्यांचं होणार साहेब. आता परत सगळ्यांचं हे करून, अ, महासभेमध्ये आणि, अ, नगर विकास आणि, अ, हे अधिवेशनामध्ये ते बरोबर बोलले की साहेब खरोखर की बोलले की मी बिल्डिंगवरून जीव देईन जर माझं हे क्लस्टरचं पास नाही झालं तर. आता हे कोणासाठी? आपल्या जनतेसाठी, आपल्या सगळ्यांसाठी, सुखासाठी सगळं हे केलं. कुठला नेता, कुठला मुख्यमंत्री आतापर्यंत असं बोलला, तेव्हा तर मुख्यमंत्री नव्हते, आमदार होते, तेव्हा त्यांनी एवढं धाडस दाखवून भांडले तिथे, अ, अधिवेशनामध्ये आणि त्यांनी ते सत्य करून दाखवलं. तसं साईराज पण जेव्हा पडली तेव्हा पण ती उभी करायची होती, तेव्हा पण साहेबांनी सर्व उपोषण केलं, हे केलं, ते केलं, सगळं करून ती साईराज उभी केली, सगळ्यांना जीवदान दिलं. आणि आता आपल्याला आपल्या पुढे असं बघायला गेलं तर कोणच उमेदवार नाही असं समजायचा, एकच शिंदे साहेबच सगळे उमेदवार आहेत. लाईट येणार ना, आपला धनुष्यबाण म्हणजे बहिणीचा आवडता आहे. मग आता आहे ना स-, सगळ्यांनी आपल्याला कोणाला कोणाला गरम, आता गरम होतं का, थंडी असते ना, मग आपल्याला पंखा पाहिजे.
पाहिजे का? मोठ्याने बोला. हा, आता आपल्याला थंडी वाजते. आता ह्या सीझन मध्ये तर आपल्याला पंख्याकडे नाही बघायचंय. आणि जे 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 सांगितलं ते ते सर्व सर्व योजना, सगळं पाणी बिणी सगळं भेटणार सगळं. आणि ज्यांनी काय काम नाही करून दिलं, हे माझ्यापर्यंत आतापर्यंत आलं नव्हतं, ही बात सत्य आहे हा, की आम्हाला दमदाटी व्हायची, आम्हाला हे व्हायचं ते व्हायचं. मला नाही, मला आता माहीत पडलं जेव्हा योगेश बोलला तेव्हा मला माहीत पडलं की इकडे काम करायला देत नव्हते करून. मग असं असे लोकांना आपण वोटिंग करणार का? हा, म्हणून पंखा हवा नको. हा, धनुष्यबाण, तीर कमान धनुष्यबाण. आणि आता साहेब असंच करत नाही. आता त्यांनी सांगितलं एक किस्सा सिंदूरचा, काश्मीर सिंदूर. कोण नेता गेला तिकडे? कोणच नाही गेला ना. एका बाईच्या समोर आपल्या नवऱ्याची हत्या होताना कोण बघणार? किती म्हणजे त्या लोकांनी आपल्यासाठी हे केलं. <clears throat> पण साहेब तिकडे गेलं आणि त्या महिलांना न्याय दिला, सगळ्यांना न्याय देऊन काश्मीरमध्ये ते सगळं करून आले. आणि तुम्हाला एक गोष्ट माहित आहे का, साहेब जेव्हा यायला गेले, no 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 वरती चढून गेले बघ सलाईन, इर्शालवाडी, इर्शालवाडी साहेब इर्शालवाडीला गेलेले माहित आहे का? हा, मग साहेब गेले चढत, कोण नेता गेला नव्हता त्या त्यावेळेला. पण जेव्हा ते आलं सगळं घर, सगळी माणसं मेली, सगळं मेलं, तर त्याच्या खाली माणसं, ढिगाऱ्याच्या खाली माणसं होती. आणि साहेब चढून वरती गेले, साहेबांचा श्वास बंद होत होता, त्यांना वाटलं आपलं आता काय खरं नाही, म्हणून डॉक्टर पण संगती होता, पण डॉक्टर बोलायला आता काय करणार, सलाईन पण कसं लावणार, काय लावणार. मग तिथे ती सलाईनची बाटल्या होत्या त्यांच्याकडे, ते सलाईन पीत तिकडे याच्यावर गेले ईशागडावर, कोणाला न्याय द्यायला? त्या माणसांना न्याय द्यायला. कोण सलाईन पिएल का? असा नेता तुम्हाला भेटलाय, तो नेता एकदम काम करणारा नेता आहे आणि खरं बोलणारा, खोटं बोलणार नाही, खोटं बोलून कधीच काम करणार नाही, असे ते आपले शिंदे साहेब आहेत. म्हणून कोणाला वोटिंग करायचं? शिंदे साहेबांना, धनुष्यबाणाला. धनुष्यबाण म्हणजे शिंदे साहेब. आपल्या लाडक्या बहिणी आहेत ना, भावाच्या आहेत ना, अगदी नक्की. मग नंदा कोणाच्या?
हा, मग नंदेला काय माहीतच नव्हतं इकडचं प्रॉब्लेम. बैठकीला येत होती तेव्हा मला माहीत पडायचं, आता काय बैठकीला नाही आहे ना इकडे येत, म्हणून मला नाही माहीत पडलं. तर दिलगिरी व्यक्त करते मी. आत्ता तुमच्याने होणार नाही, आता दादांना उभं केलं आहे. दर्शना जानकर ती आहे, वाघ मॅडम आहे, गुरमुख सिंग पापाजी आहेत. तर त्यांनी आता काम नाही केलं आणि काय झालं, कोण पण तुमच्यातली एवढी जनता आहे, एकाने जरी माझ्या रूममध्ये आलं आणि मला सांगितलं हे लोक असं करतात, तर ती ॲक्शन घ्यायला मी तयार आहे. घे ॲक्शन घेणार. आणि कोणाला काय प्रॉब्लेम असेल काय असेल, आता ह्यांनी सांगितलं माफीला, हा हा चुकीला माफी नाही, ते माझ्याकडे पण आहे, मी पण चुकीला माफी देत नाही. ज्या व्यक्तीला आपण गेल्या टायमाला निवडून दिलं तर आपल्याला असं वाटलं होतं काहीतरी करतील काहीतरी करतील, पण त्यांनी काय नाही केलं. आता परत माझ्याजवळ आले, अपक्ष फॉर्म भरला, मी म्हणलं हे सगळं चालणार नाही. मग कुठे गेले? उबाठामध्ये. उबाठामध्ये जाऊन काय करणार? हे सैन्य कुणाचं आहे? हे गाव कुणाचं आहे? शिंदे साहेबांचं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही येऊन उभं राहणार, तुमची अवकात काय? हा, कोणाला तुम्ही हे करता? हा, चॅलेंज देता. अरे चॅलेंज द्यायला तो काय चॅलेंज घेणारा माणूस नाही, तो करून दाखवणारा माणूस आहे. आणि आता इकडून जा, आम्हाला काय फरक नाही पडला, आपल्याला फरक पडला का? नाही ना. हा, असं फरक नाही पडला. आपलं पहिल्यापासून काय आहे, हा, याच्यावर आपला आपली निशाणी धनुष्यबाण. आणि ह्या चारी जणांना निवडून द्यायचं आहे. देणार ना? सकाळी लवकर उठायचंय, लवकर आपल्या बाहेर जेवढे तेवढे आपले मत, आपलं मत हक्काचं मत, एकच लक्ष, आपलं मत, आपलं मत कोणी हिसकावून घेऊ शकत नाही. किती बोललं काय केलं तरी आपलं मत आपलंच असतं. आणि ते सकाळी उठून सकाळी उठून आपण ते हक्काने जाऊन द्यायचं आहे. आपल्याला त्याच्यात किती आनंद भेटतो बघा. आपण कोणाला तरी मत दिलं आणि ते मत आपल्या हक्काचं त्या माणसाला आणलं आपण, त्याच्यासाठी केलं आपण, ह्याचा आनंद वेगळा असतो आपल्याला. आणि आता ह्याच्या पुढे
बाकी सब भंगार है, लताताई अंगार है. सन्मान्य एकनाथ शिंदे साहेबांच्या, सन्मान्य लताताई एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेना आपली निशाणी.
आता आपल्याला इथे सगळे कार्यकर्ते रात्रंदिवस काम करतात, तुम्ही पण एकदम सहकार्य केलं खूप. सगळ्यांना कार्यकर्त्यांना, माझ्या सगळ्या भाऊ बहिणींना, सगळ्यांना, नंदांना, सगळ्यांना माझा खूप खूप नमस्कार आहे आणि आशीर्वाद पण आहे. आणि तुम्ही एकदम एकच लक्ष, धनुष्यबाण. याद्या आपल्या कोणाला सांगायचं आहे? ह्या लोकांना सांगायचं आहे, याद्या नीट चेक करा. मी लक्ष टाकणार आहे याद्यांवर. काय साबळे साहेब, ठीक आहे ना? आहे ना? बोला धनुष्यबाण.
सर्वप्रथम सन्माननीय व्यासपीठ, तशाच आमच्या आई वहिनीसाहेब आणि सर्वांचे आपले लाडके भाऊ सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, आज मी आपणाला सांगू इच्छितो की जेवढा अनुभव वहिनीच्या बाबतीत मला आहे, मला नाही वाटत आहे की शांतीनगरमधल्या कुणाला असेल. आज वहिनीने जो शब्द दिलाय की शांतीनगरच्या विकासामध्ये कुठलाही अडथळा जर आला तर मी समक्ष येऊन इथे ह्या विषयावरती मी मार्ग काढेन. वहिनीच्या फक्त शब्दावरती विश्वास ठेवा आणि आपले चार उमेदवार आहेत त्यांना भरघोस मताने निवडून द्या, एवढीच मी अपेक्षा बाळगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साबळे साहेब नाही, आता साहेबच बोलायला पाहिजे तुम्हाला, कारण एवढे वर्ष बाहेर गायब होतात ना, मग आता आलात, मग आम्हाला साहेब बोललं पाहिजे तुम्हाला. आणि तुम्ही ज्या नंदांना सांगता माझ्या साहेबांच्या बहिणीला, वहिनीवर विश्वास ठेवा, त्यांचा विश्वास आहे का नाही? हा, विश्वास आहे. कोणी सांगायची गरज आहे का? हा, मग आपलं धनुष्यबाणाला वोटिंग करायचं आणि आपल्या सकाळी पंधरा तारखेला जसं दादांनी सांगितलं तसं सकाळी उठायचं आणि लवकर आपलं काम करायचं, वोटिंग करायचं आणि बाकीचं सगळ्यांना बाहेर काढायचं. जय हिंद, जय महाराष्ट्र.